शाक्यसिंह प्रतिष्ठान उस्मानाबाद धाराशिवची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134व्या जयंती उत्सव समिती जाहीर. आज दिनांक 16 मार्च रोजी भाजपा भवन येथे शाक्यसिंह प्रतिष्ठानच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीची बैठक पार पडली. या बैठकीत भाजपाचे नेते नितीन काळे, शाक्यसिंह प्रतिष्ठानचे संस्थापक व जयंती समितीचे मार्गदर्शक नरेन वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. या बैठकीमध्ये अध्यक्ष सिद्धांत गायकवाड, उपाध्यक्ष रोहन सुर्वे, सचिव सुधीर राम वाघमारे, कोषाध्यक्ष म्हणून यांची एकमताने निवड करण्यात आली आणि एकमताने ठरविण्यात आले की दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य अशी मिरवणूक आमदार राणा जगजितसिंह पाटील व नितीन काळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व शांततेत काढण्याचे एकमताने ठरविण्यात आले. झुंजार SC 37 news Osmanabad channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.